नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्याच्या बाजारामधून संपूर्ण गायींची चालू मार्केट रेट, चालू बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला चालू मार्केट रेंज, चालू बाजारभाव समजून जातील. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे रविवार. तर बाजारात आज बऱ्याच प्रमाणात भरलेला आहे किंवा बऱ्याच गाया आलेल्या आहेत, तर त्यांची चालू मार्केट रेंज पाहूया. तर पाहू शकता, ज्यांना टॉपची कालवड पाहिजे तर त्यांच्यासाठी ही कालवड आपण दाखवतोय. तोंडाला वगैरे तुम्ही पाहू शकताय कलर पॅच किंवा खाली ठेप्याला वगैरे साडा अंतर. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया आपण. हा ना इकडं हो, काय किंमत सांगताय त्याची? एक लाख पस्तीस हजार. शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आहे आपलं?
गाव चांडोलवाडी, सांगोला, सोलापूर.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. काय मागे घेतली का नाही कोणी आतापर्यंत?
चालेल मागणी.
कितीला मागते?
काय बाजाराशी पण काय एक दहा एक पाच दहा काय अकरा
बघ काय एक पाच एक दहा ही मागणी आहे सरासरी.
मागणी का.
तुमची काय अपेक्षा आहे फायनल?
आपली अपेक्षा आहे सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. बर, काय एक दहाच्या वरनं शिंडी लावून आले तर नाही का देणार? नाही. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता तुम्ही कालवट कसे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसे आहे हो? दोन दात आहे का? चालतं, ठीक आहे. यांच्या बरोबर तुम्ही व्यवहार करू शकता पाहिजे असेल तर. पाहू शकता मित्रांनो. काय सांगता हे? हा बुवा, पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोला की तुम्ही बोलला.
काय साठला? साठला होईल का?
होय होय देतो.
हा चालतंय. मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो सत्तावीस एकसष्ट पंधरा.
शहाऐंशी डबल झिरो सत्तावीस एकसष्ट पंधरा. गाव कोणतं आपलं? दिघंचीच आहे का? शेतकरी ना आपण? चालतं, ठीक आहे. मित्रांनो, ह्या गायची खरेदी झालेली आहे. कितीला झाली? होय, कितीला घेतली गाय?
पन्नास.
गाव कोणतं आहे तुमचं?
पन्नास.
पन्नास. चालतंय. कोल्हापूरच्या पन्हाळा ते तालुक्यातील हे शेतकरी आहेत. पन्नास हजार रुपयाला ही गाय खरेदी केलेली. तर तुम्ही पाहू शकता.
नाही चालतंय.
हो, काय सांगताय, कितीला होईल फायनल?
फायनल पंच्याहत्तर हजार होईल.
पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा आपला.
डबल अठ्ठ्याऐंशी छप्पन चोपन्न बारा
डबल अठ्ठ्याऐंशी छप्पन्न चोपन्न बारा. गाव कोणतं?
शिरभावी.
शिरबावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापार ना आपला? किती लिटर चाललंय मागच्या वेताला?
गाईला बावीस लिटर दूध आहे.
बावीस लिटर दूध आहे. चालतं, ठीक आहे. काय सांगताय किंमत?
ऐंशी.
ऐंशी हजार. कितीला द्यायचं फायनल?
तुम्हीच सांगा, मी सांगितलं तुम्हाला.
साठ हजाराला.
हम्म?
साठला.
काय येईल का साठ?
मग कितीला द्यायचं सांगा बरं फायनल तुम्ही, असं असं होईल म्हणा.
द्या पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दोन कमी सत्तरला देता?
एकाहत्तरला जाऊन घेऊन जावा.
एकाहत्तरला काय? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव चौऱ्याण्णव
चौऱ्याण्णव झिरो तीन शहाण्णव त्रेचाळीस सदुसष्ट.
शहाण्णव त्रेचाळीस सदुसष्ट
गाव कोणतं?
शेगावचं.
शेगाव जत. चालतंय, जिल्हा सांगली. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी आहे ना आपण?
हा, शेतकरी.
दाताला कसं आहे कालवड?
बघा की तुम्ही, आम्ही काय बघितलं नाही अजून.
बर बर चालतं. तर पाहू शकता सामान्य शेतकरी आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिलं म्हटला? एक लाख पस्तीस हजार. पाहू शकताय साडात वगैरे अंतर ठेप्याला एक लाख पस्तीस हजार रुपयाला तिची विक्री झालेली आहे असं म्हणताय. तर ब्रीडचं कालवड आहे, झाडाला पण चांगला आणि ठेप्याला पण खाली चांगलं माप आहे. पाहू शकताय ज्यांच्या जर्सी ब्रीडसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही गाय दाखवतो. ठेप्याला वगैरे चांगले, कच्चे आहे आणि चौथं वेत असेल माझ्या अंदाजे. तर हिची सविस्तर माहिती आपण घेऊया. किती वेळ येतात ही गाय? हा दुसऱ्या. काय किंमत सांगता?
मी पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर हजार. किती लिटर पेले दूध?
वीस.
वीस लिटर. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल?
मागायचं
अं, पंचावन्न हजार. हा किती द्यायची मग?
सत्तरला नाही जात.
सत्तरला. सातच्या आतनं काय देताय? फायनल कितीला? एवढं आलं तर देणार आहे म्हणा.
पासष्टला नाही.
पासष्टला. मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद शहाण्णव सत्तेचाळीस सत्तेचाळीस चौऱ्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव
नव्वद शहाण्णव सत्तेचाळीस चौऱ्याण्णव सत्त्याण्णव. गाव कोणतं आहे आपलं?
खराटे
तालुका जत, जिल्हा सांगली.
जत.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाय चांगल्या आहे मित्रांनो, पाहू शकताय. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. कच्ची गाय आहे तर पाहू शकताय झाडाला वगैरे मोठी गाय आहे आणि कच्ची आहे अजून, लागल्यानंतर चांगली दिसेल. काय सांगताय किंमत?
एक चाळीस सांगतात का?
एक चाळीस.
एक चाळीस. कितीला होईल ही फायनल ही?
फायनल एक पंधरा म्हणतो.
एक पंधरा म्हणतात. कितीला मागतात आज चालू?
आता सात लाखाला मग.
लाखाला काय? मोबाईल नंबर सांगाय आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट.
शहाण्णव.
शहाण्णव.
बारा नव्याण्णव.
बारा नव्याण्णव. गाव कोणतं आहे आपलं?
होळ.
तर दूध किती पिले हे?
बारा तेरा बारा.
बारा तेरा बारा तेरा. चालतं, ठीक. एका टायमिंगला बारा तेरा म्हणजे चोवीस पंचवीस लिटर दूध पिलेला. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे.
द्यायला मी लबाड नाही बोलणार मी.
तर हिची माहिती आपण जाणून घेणार आहोत.
तुम्ही बी व्यापारी तुम्ही.
चालू व्यवहार आहे, चालू बाजार भाव.
मग आता काय काय म्हणायचं काय आता मी?
हो, कुठलं गिराय काय? गिराय कुठला?
गिराईक.
हैदराबादचा आहे.
हैदराबाद.
बर, काय सांगताय किंमत हिची?
एक चाळीस.
एक चाय. दूध किती पिलं?
तीस लिटर.
तीस लिटर. पाहू शकता, इथं नोट चालू आहे.
तुम्ही तुम्ही म्हणा. म्हणा तर तुम्ही म्हणा, मला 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 कळेल, मी तुम्हाला लगेच पक्का आली.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ.
अठ्ठ्याण्णव साठ.
सदुसष्ट.
सदुसष्ट.
सतरा.
सतरा.
शहात्तर.
शहात्तर. गाव कोणतं?
सराफवाडी.
सरापवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. कितीला होईल फायनल?
फायनल एक दहाला दे.
एक दहाला द्यायची. चालतं, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा सांगोला गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे वगैरे चालू बाजारभाव, चालू मार्केट रेंज पाहायला भेट- भेटेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.